नमस्कार, varsha's cakes and artsy या चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत सुकटची चटणी बघणार आहोत. बऱ्याच वेळा रोजची चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि मग काहीतरी चमचमीत वेगळे खाऊ वाटते, हो ना? अशा वेळी चमचमीत आणि झणझणीत अशी सुकट चटणी आठवते. ही सुकट चटणी गरम गरम भाकरी चपातीबरोबर खूप छान लागते. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सुकटची चटणी बनवण्यासाठी मी येथे सुकट घेतलेले आहे. तर हे दीड कप सुकट घेतलेले आहे आणि वजनी प्रमाणात बघितलं तर सत्तर ग्रॅम आहे. ही चांगली आपण निवडून घेऊयात. बरेच वेळा याच्यामध्ये खडे पण असतात, तर अशी स थोडीशी निवडून घ्यायची आणि याच्यामध्ये रेती भरपूर असते. तर ही मी आता थोडीशी निवडल्यानंतर एका चाळणीमध्ये चाळून घेणार आहे. तर हे बघा, आपण सगळे चाळून स्वच्छ चाळून घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळा ही रेती चिकटलेली असते. रेती जर सुकटमध्ये राहिली तर आपल्याला सुकटची चटणी खाताना कचकच लागते आणि मग आपली केलेली भाजी एवढी खराब ला होते. तर हे बघा, व्यवस्थित छान चाळून घ्यायची आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय किती कचरा पडलेला आहे. यात सगळी रेती बरीचशी त्याला चिकटलेली असते आणि अशी चाळूनसुद्धा रेती निघत नाही. तर आपण पुढे बघणार आहोत की काय करायचं. आता ही सुकटला आपण थोडंसं पाच मिनिटासाठी परतून घेणार आहोत. थोडीशी भाजून घ्यायची. पॅन गरम करून घेतलं आणि मंद गॅसवर आपल्याला पाच मिनटं भाजून घ्यायची आहे. भाजून घेतल्यामुळे सुकटला एक वास असतो, तो वास निघून जातो आणि चांगली चव येते. तर हे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आता ही सुकट आपल्याला खोलगट भांड्यात घेऊन ती सु बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे आणि चांगली धुवून घ्यायची आहे. आपण सुकट जरी चाळली तरीसुद्धा पूर्ण रेती चिकटलेली त्याला असते, जी ती निघत नाही. तर त्यामुळे अशी अशी पाण्यात बऱ्याचशा पाण्यात अशी चोळून चोळून जरा हलक्या हाताने चोळून घ्यायची आणि निथळत व्यवस्थित वरच्यावर निथळत चांगली पिळून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी कशी व्यवस्थित पि पिळलेली आहे. त्यात पाणी पण ठेवायचं नाही आणि ही व्यवस्थित पिळून घेतली आहे मी. आणि जी काही कचरा असतो, रेती असते, सगळं काही पाण्यात खाली राहतं आणि वरची वरची सुकट आपल्याला काढून घ्यायची आहे, जास्त खालचं घ्यायचं नाही. आणि हे बघा, व्यवस्थित घ्या सुकट आपली झालेली आहे पिळून. आणि आता आपण त्याला वाटण करणार आहोत. हिरवी मिरची सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण दहा बारा पा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आपल्याला तो मिक्सरला जाडसरच वाटून घ्यायचा आहे. हे बघा, जाडसर ठेवायचं आहे. आणि आता पॅन गरम करून घेतलेला आहे आणि चांगलं तेल गरम करून घेतलं. त्या तेलामध्ये कांदे घातलेले आहेत. मी इथे चार कांदे चिरून घेतलेले आहेत. सुकटची चटणी बनवत आहोत आपण, तर त्यासाठी मी कांदा जास्त घ्यायचा आहे आपल्याला. तर मी इथं चार कांदे बारीक कट करून घेतले आहेत. ते गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता बघा, गुलाबी कलर कांद्याला आलेला आहे आणि इथं मी आपण वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण आहे ते घालून घेऊया.
आणि ते पण दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं वाटण आपलं परतलं की आता तिथे हळद घातली, अर्धा पाऊण चमचा हळद घातलेली आहे, धनिया पावडर घातली एक चमचा आणि चवीनुसार इथं मीठ घालून घ्यायचं. आणि सुकटला थोडंसं मीठ असतं अंगचंच, वाळवताना मीठ घातलेलं असतं, त्यामुळे सुकट मीठ थोडंसं बेतानेच घालायचं. तर हे बघा थोडंसं परतून घेतलं आणि आता आपण सुकट घालून घेणार आहोत. सुकट घातली, चांगली घालून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित थोडंसं हलवून घ्यायचं. तीन चार मिनटं आपल्याला अशीच परतून घ्यायची आहे सगळं, की वाटण हे सगळं व्यवस्थित त्याला लागलं पाहिजे. आणि थोडंसं मीठ परत घालते आहे, कारण मी कमीच सुरुवातीला मीठ घातलं होतं. आणि मालवणी फिश मसाला आहे तो मी इथं एक चमचा घातलेला आहे आणि त्याने छान चव येते, कलर पण थोडासा चेंज होतो. आणि हे बघा आपलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि असं परतल्यानंतर छान चव येते. आणि इथे आपण आता कोकम पण घालून घेऊया. तीन चार कोकम घातलेला आहेत, कोकमनी छान टेस्ट येते आपल्या सुकट चटणीला. तर हे बघा व्यवस्थित घालून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे. इथं ते झाकण ठेवल्यानंतर आपल्या सुकटला वाफ येते, त्या वाफेमध्ये सुकट थोडी सॉफ्ट पण होते आणि जे कोकम घातलेलं होतं ते कोकमचा फ्लेवर आपल्या सुकटमध्ये उतरतो, त्यामुळे व्यवस्थित आपली छान चव येते. तर इथं तुम्ही आम, थोडंसं पाणी पण घालू शकता जर तुम्हाला पाणी हवं असेल, पण मी सुकटची चटणी बनवते आहे त्यामुळे इथं मी पाणी अजिबात वापरलेलं नाही, त्यामुळे सुकटला एक खूप छान टेस्ट आलेली आहे. आणि हे बघा आपली गरमागरम सुकट चटणी तयार आहे. छान भाकरी चपातीबरोबर खाऊ शकतो आणि छान लागते, खूप छान चव आहे. तर ही तुम्ही ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.